महाराष्ट्राच्या कुशीमध्ये आणि मुंबई या धर्तीवरती बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली आणि शिवसेनेची घोडदौड ही महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण भारतामध्ये ही फिरू लागली आणि प्रत्येक हिंदुत्ववादी लोकांना हिंदुत्वापर्यंत बाळासाहेब ठाकरे हे ऑटोमॅटिक पोचले. कारण काय बघा, कुठल्याही कामामध्ये जर आपण एकरूप होऊन एखादं कार्य करत असेल किंवा आपलं कार्य हे योग्य असेल, दिशा योग्य असेल, तर त्यावेळेस तुम्हाला सर्व निसर्गसुद्धा मदत करतो. याचीच एक वाक्यता असेल किंवा प्रत्यय हा बाळासाहेब ठाकरेंच्या वाणीतून आणि त्यांच्या कर्तृत्वातून दिसतो. आणि मुंबई महाराष्ट्रासह पूर्ण भारतामध्ये एक हिंदू हृदय सम्राट म्हणून बाळासाहेबांची ओळख होती आणि त्याने कधी सत्तेसाठी राजकारण केलं नाही आणि कधीही मला सत्ता हवी, पक्षाला सत्ता हवी, त्यांचा हा अजेंडा कधीच नव्हता. फक्त हिंदुत्व हा त्यांचा अजेंडा होता. आणि त्यानंतर बघा, हे राजकारण असं बदलू लागलं आणि त्यांचेच मुलगा, बायोलॉजिकल मुलगा उद्धव साहेब ठाकरे, त्यांना आता लोक उस्मान वाकरे म्हणतात. आपण तसं म्हणत नाही, आपण मान ठेवतो बाळासाहेब ठाकरे यांचा, म्हणून आपण हे त्यांना उद्धवसाहेब ठाकरेच बोलूया. आता उद्धवसाहेब ठाकरे यांची लाचारी म्हणा किंवा कुठल्याही गोष्टी लोक मला बोलावं वाटत नाही, लोक असे बोलतात, कमेंटमध्ये असेल कुठे असेल, एवढी वाढलेली आहे ना, बाळासाहेबांच्या चरणाला पदस्पर्श करायचे लोक ते लोक आज त्यांच्या मुलाकडनं पदस्पर्श करून घेतात. किती लाजीरवाणी गोष्ट वाटते होय बघायला सुद्धा. वारंवार आपल्या पुढे जे माणसं झुकायचे त्यांच्या पुढे आपण झुकत आहोत, हीच सगळ्यात मोठी आपली हार आहे. ही साहेबांना लवकर कळली पाहिजे. आणि त्यांचं स्वप्न मुख्यमंत्री व्हायचं आहे. ते आपल्या भाषणातून वारंवार सांगायचे, ते 2019मध्ये त्यामुळंच युतीतून बाहेर पडले, त्याच हव्यासापोटी आणि त्याच स्वार्थापोटी. स्वार्थ असावा, पण वडिलांना जे नाव कमवलंय, वडिलांना जे साम्राज्य उभा केलंय ते सांभाळण्यासाठी हे असं न होता ते गमावण्याचा त्यांचा कल होता, असं हे जाणकार विश्लेषक हे बनतात. आता मुख्यमंत्री कसा असावा हे शरद पवारांनी उद्धव ठाकरेच्या माध्यमातून उभं केलं. 2019ला शिवसेना आणि भाजप युती त्यांनी तोडली आणि त्यांना बाहेर काढलं. त्यापूर्वी हे फक्त 2019ला घडलं नाही, कारण शरद पवारांना उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री कधीच नको आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादी पहिलंच वाकडं आहे हो, वैचारिक वाकडं आहे. हे युती सोडून द्या, युती राजकारण ह्या गोष्टी सोडून द्या. एक नैतिकता म्हणून बाळासाहेब ठाकरे नेहमी बोलायचे की मित्र असतील मित्राच्या जागी, पण एक राजकीय सामाजिक बाब म्हणून शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आमची युती कधी होणार नाही, कारण खुलं खुलं वैचारिक मतभेद आहेत.
हे पक्ष काय असतो, एका पक्षाची थीम असते, विचारसरणी असते. शिवसेनेची भाजपची विचारसरणी हे वेगळी आहे, राष्ट्रवादी आणि काँग्रेसची विचारसरणी वेगळी आहे. पण ह्या गोष्टी असताना यामध्ये विष पेरायचं काम हे बाळासाहेबांच्या पश्चात हे शरद पवारांनी चालू केलं 2014मध्ये. बघा, उद्धव साहेबांना एक वेळेस काढून चालणार नव्हतं, त्यांना वारंवार ते त्यांच्या पुढील अडथळा होता. म्हणून एक महाराष्ट्रामधील एक प्रादेशिक पक्ष म्हणून असायला पाहिजे ते म्हणजे राष्ट्रवादीच, ह्या उद्देशाने त्यांनी 2014मध्ये पहिल्या मोदी लाटेमध्ये त्याचा फायदा हा पुरेपूर घेतला आणि भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला. तुम्हाला प्रश्न पडेल मी बिनशर्त कसा बोलतोय का? उद्धव ठाकरे साहेब म्हणायचे बिनशर्त. ज्यावेळेस राज ठाकरे यांनी मोदींना बिनशर्त पाठिंबा दिला त्यावरती उद्धव ठाकरे साहेब असे हात करू करू बिनशर्त पाठिंबा बोलायचे आणि हाच बिनशर्त पाठिंबा हे बारामतीचे करामती काका यांनी करामत करून काही आपले लोक भाजपसोबत पाठवले आणि त्यांना बिनशर्त पाठिंबा दिला भाजपला सेनेला गरज नसताना. कारण काय, जर यांचे माणसं संख्या वाढली तर ज्या प्रकारचं शिवसेनेचे जे BJP सोबतची बार्गेनिंग पॉवर आहे ते कमी करण्यासाठी फक्त बघा माइंड समजून घ्या. ते त्यावेळेस जो काय शरद पवारांचं 14मधलं म्हणजे त्यांना शरद पवारांना शिवसेनेचं भाजपमधील महत्त्व कमी करायचं होतं, पण एक मित्रपक्ष म्हणून, एक सोबतचा पक्ष म्हणून, लहान भाऊ म्हणून कधीही भाजपनं वाईट चितलं नाही शिवसेनेचं. नेहमी साथ द्यायची, साथ घ्यायची, सोबत राहायचं. पण तरीही त्यांचं उद्देश साध्य न झाल्यामुळं लोकांचं असे मत आहे, जे आपले वैचारिक विश्लेषक आहेत त्यांचं पण हेच मत आहे. भाऊ तोरसेकर पण हे सांगतात वारंवार की शिवसेना फोडायची रणनीती ही शरद पवारांनी 14मध्ये अवलंबली, पण ते उद्धवांना कळलंच नाही आणि 19ला परत त्याने समजून घेतलं की BJP स्वतः निर्णय घेणार नाही आणि नंतर त्यांनी काँग्रेस शिवसेनेला वेगळं केलं युतीपासून. कारण शिवसेना त्यांना माहिती आहे की भारतीय जनता पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे, तो संपवणं अवघड आहे, इम्पॉसिबल आहे. पण त्यांनी ते न करता त्यांनी शिवसेनेला बाहेर काढलं. पण त्यावेळेसही उद्धव साहेबांना गोष्ट कळली नाही. आतापर्यंत मुख्यमंत्री पदाचा हपपलेला माणूस पण आपल्याला मुख्यमंत्री करायचं स्वप्न का दाखवतो, ते आपल्याला कमी असताना ते बाहेर आले, मुख्यमंत्री बनले, त्यांचं कार्य वगैरे त्याविषयी आपल्याला काय बोलायचं नाही, त्यांचे कार्य काय आहे ते तुम्ही सांगा. मग विषय काय, फर्स्ट टाइम त्यांना काढण्यासाठी ते भाजपमध्ये भाजपसोबत ते आले होते 14मध्ये. त्यानंतर त्यांनी एक शिवसेना आणि भाजप युती तोडून त्यांना बाहेर काढलं. आता विषय आहे आता 2024चा.
कारण त्यावेळेस पहिल्या वेळेस प्रयत्न केला, प्रयत्न असफल झाला. सेकंड टाइम 19ला प्रयत्न केला. एक बघा, एखाद्या शिकारीला जाळ्यात ओढायचं असेल तर त्याला काहीतरी आमिष दाखवावं लागतं. तेच आमिष हे राष्ट्रवादीने दाखवलं शिवसेना उद्धव साहेबांना 2019ला. त्यांचं आमिष हे पूर्ण झालं, ते शिकार पूर्ण जाळ्यात येऊन पडली. आणि जे आपलं लक्ष ज्यावेळेस साध्य होईल त्यावेळेस त्याला आमिष दाखवायची काही गरज नसते. याचं उदाहरण सध्या उद्धव साहेब हे वारंवार उद्देशानं सांगतात की तुम्ही मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करा, नाव जाहीर करा. पण शरद पवार गप्प आहेत, काँग्रेस गप्प आहे. आणि शरद पवारांनी आपली इच्छा बोलून दाखवली की आमच्यामध्ये कोणीच नाही. कारण खेळी बघून घ्या, त्यांना उद्धव साहेबांना पण होऊ द्यायचं नाही आणि त्यांना आपल्याकडे बी घ्यायचं नाही. आपल्याकडं न घ्यायचं कारण काय? कारण जयंत पाटील हे सध्या पॉवरफुल नेतृत्व हे राष्ट्रवादीमध्ये उरलेलं आहे, बाकी राष्ट्रवादी राहिलीच नाही. जयंत पाटील एक दावेदार आहेत मुख्यमंत्रीपदाचे आणि यांची आस आहे की आपली मुलगी सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री करायचं. जर जयंत पाटील डावलून तर सुप्रिया सुळे यांना पुढे आणलं तर हा गट नाराज होईल आणि परत हा गट बाहेर पडेल, याची भीती असावी असे लोक म्हणतात. आणि त्यामुळं शरद पवारांनी नकार सांगितला आणि त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे याचा की तुमची निवडून घ्या, शेवटला निर्णय घेऊ. पण त्यांची इच्छा आहे की आमचा मुख्यमंत्री नको. आता या ठिकाणी काँग्रेसची बारी आहे आणि शिवसेनासारखं ठाकरे साहेब म्हणतात उमेदवार तुम्ही जाहीर करा, तुमच्यासाठी आम्ही काम करू, उमेदवार सांगा, तुम्ही उमेदवार कोणताही द्या, त्यावरती आम्ही काम करू. पण सध्या उमेदवार कोणी जाहीर करत नाही. आणि काँग्रेस स्पष्ट सांगतंय ज्यांचे आमदार जास्त असतील त्यावेळेस आपण मिटिंग घेऊन त्यावेळेस मुख्यमंत्रीपद आपण त्यांना देऊन टाकू. पण त्याविषयी उद्धव साहेबांचे एकच म्हणणं आहे की तुम्ही आता जाहीर करा. म्हणजे उद्धव साहेबांनाही माहित आहे भविष्यामध्ये पुढे काहीही पासा पलटू शकतो. ही एकूणच अशी गोष्ट आहे शरद पवारांची आणि उद्धव साहेबांची. आता उद्धव साहेबांचा फक्त हुकमाचा एक्का म्हणून त्यांनी वापर करून घेतलेला आतापर्यंत आपल्या आपल्या राजकारण आपलं सोयीचं व्हावं म्हणून, आणि त्यांना जे साध्य करायचं होतं त्यांनी साध्य केलं. मग त्यांनी शिवसेना फोडली, मी असं म्हणतो, कारण ज्यावेळी शिवसेना भाजपपासून वेगळे आले त्यावेळेस शिवसेना फुटले होते. कारण शिवसेना हे बाळासाहेबांच्या विचाराची आहे, शिवसेना हे काँग्रेसची विचारांची अजिबात नाही. आणि जे शिवसैनिक बाळासाहेबांच्या विचारांचे होते ते कधीच बाहेर पडले नाही. म्हणून जे त्यांना साध्य करायचं होतं त्यांनी साध्य केलेलंच आहे, त्यांना यश आलेलं आहे उद्धव ठाकरेंना शिवसेनेपासून दूर करण्यासाठी. आणि त्यांना हेही माहित आहे की भविष्यामध्ये शिवसैनिक म्हणजेच शिवसेना होती. समजून घ्या, शिवसैनिकाच्या जीवावर ही शिवसेना वाढलेली आहे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या बुलंद नेतृत्वावरती.
ते कोणी स्वीकारावं काय स्वीकारावं तो भाग वेगळा होता, पण सध्या शरद पवारांची खेळी हीच आहे आणि शरद पवारांची पूर्वी पण खेळी तीच होती, आता पण खेळी तीच आहे. एक पूर्णपणे काँग्रेसी विचारांचा माणूस, पूर्णपणे काँग्रेसला डोक्यात घेणारा माणूस आणि पूर्णपणे सर्व धर्म समभावचा आव आणणारा माणूस, एक देवधर्म न मानणारा माणूस, हिंदू धर्माचे कुठलेही सण कुठल्याही गोष्टी न मानणारा माणूस, निवडणुका पुरतं देवाचा वापर करणारा माणूस, तो कसा काय एक शिवभक्त, शिवसैनिक आणि एक हिंदू असू शकतो? आणि त्यामुळंच हे सगळे होत असावं. आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, शरद पवार यांची हीच खेळी असणार आहे की कोणत्याही अवस्थेमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होऊच नये, त्यासाठी ते काही करतील. कारण आता ध्येय त्यांचं ते नाही की मुख्यमंत्री आपला असावा, त्यांचं ध्येय फक्त तेच आहे, उद्धव साहेबांना कशा प्रकारे त्यातून संपवता येईल. म्हणजे जो खेळ मांडलाय, जो खेळ मांडलेला आहे ते खेळ आता पवार साहेब संपवायचा प्रयत्न हे नक्कीच करणार, त्यामध्ये काही शंका नाही. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय? तुम्हाला नेमकं वाटतंय काय की शरद पवारांचाच हात आहे या सर्व गोष्टीमध्ये आणि शरद पवारांमुळेच हे सर्व काही घडतंय आणि उद्धव ठाकरे कधीच CM होऊ नये हे शरद पवारांची चाल खरंच असू शकते का? आणि शरद पवारांनी हे प्रयत्न केलेले आहेत तेही तुम्हाला त्याविषयी वाटते काय? आणि तुम्हाला याविषयी काय अजून काही माहिती असेल तर खाली नक्कीच आपल्याला कमेंट करा. चला मित्रांनो, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करत चला. आपण असेच धमाकेदार.